मित्रांनो, असंच एक वास्तव आता माझ्या तुमच्या माझ्या नजरेसमोर आलं आहे. ते वास्तव काय आहे? त्या वास्तवाबद्दल मी बऱ्याच वेळा तुमच्याशी हितगुज केलेलं आहे, तुमच्याशी संवाद साधलेले आहे. ते वास्तव काय आहे? जर एखादी व्यक्ती तळमळीने, कळकळीने जर ते वास्तव मांडत असेल, सत्य मांडत असेल, ही सध्याची परिस्थिती सम समज समोर ठेवत असेल, तर त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि ह्या दुर्लक्ष ते केल्यामुळे त्या व्यक्तीचं मनोबलसुद्धा डामाडोल होते. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, मी तुम्हाला वेळोवेळी एक गोष्ट सांगतोय की मी तुमच्याबरोबर वास्तव ठेवतोय, तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, सत्य, रिॲलिटी ठेवतोय. मित्रांनो, असंच एक वास्तव आता माझ्या तुमच्या माझ्या नजरेसमोर आलं आहे. ते वास्तव काय आहे? त्या वास्तवाबद्दल मी बऱ्याच वेळा तुमच्याशी हितगुज केलेलं आहे, तुमच्याशी संवाद साधलेले आहे. ते वास्तव काय आहे? जर एखादी व्यक्ती तळमळीने, कळकळीने जर ते वास्तव मांडत असेल, सत्य मांडत असेल, ही सध्याची परिस्थिती सम समज समोर ठेवत असेल, तर त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता आणि ह्या दुर्लक्ष ते केल्यामुळे त्या व्यक्तीचं मनोबलसुद्धा डामाडोल होते, त्याचं मनोबलसुद्धा डामाडोल होते. त्याला जे प्रोत्साहन हवं असते तुमच्याकडून ते प्रोत्साहन त्याला मिळत नाही आणि मग तो विचार करतो की आपण ह्या आता मार्गातून बाजूला होऊया. आता हा असा प्रश्न कुठे उपस्थित झाला तर यूट्यूबवरती. एक यूट्यूबर आहेत प्रदीप म्हणून, एक प्रदीप म्हणून यूट्यूबर आहेत, की तो त्यांचा तो एक व्हिडिओ व्हिडिओचा थंबनेल मी माझ्या थ थंबनेलवर टाकलेला आहे. तर ते प्रदीप म्हणून त्यांचा व्हिडिओ कुठला आहे म्हणजे मराठी माणूस म्हणून यूट्यूब चॅनल आहे त्यांचा, मराठी माणूस प्रदीप असं त्यांच्या त्या व्हिडिओचं, त्या चॅनलचं हे आहे, नाव आहे, शीर्षक आहे. अशा व्यक्तीने, त्या यूट्यूबरने आपल्या व्यथा प्रकट केलेल्या आहेत. तो तुम्ही व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, मुद्दामून बघा, त्याची तळमळ बघा, त्याने केलेलं कार्य बघा. तो त्यांचा जो उद्देश आहे तो उद्देश एवढाच आहे आणि तो साफ सरळ आहे. तो उद्देश काय आहे तर आपले विचार, आपली माहिती, आपलं जे आपण जे काय वास्तव उमजतोय, समजतोय, जे सत्य समजतोय, उमजतोय ते समाजापर्यंत आणणं आणि त्या वास्तवाला वाचा फोडणं हा त्यांचा एक प्रामाणिक उद्देश आहे. आणि हे करताना ते आपल्या तब्येतीचाही विचार करत नाही, त्याचीही काळजी घेत नाही आहे. बघा मित्रांनो, ते रात्री अपरात्री येऊन ते व्हिडिओ बनवत आहेत, त्याला एडिट करतायत आणि ते अपलोड करतायत. मित्रांनो, व्हिडिओ बनवणं, जे काय असे विषय मांडून व्हिडिओ बनवले जातात, ते कंटेंट गोळा केले जातात, ते एका दिवसाचे एका क्षणाचे नसतात मित्रांनो. त्याच्यासाठी इतिहास, वर्तमानकाळ आणि भविष्य या तिन्ही गोष्टीचा विचार केला जातो. भूतकाळामध्ये काय घडलं आहे इतिहास बघणंसुद्धा गरजेचं आहे. त्या घटनेला जर आपण ॲनालिसिस करायचं आहे, त्याच्यावरती विचार करायचा आहे, आपले मतं मांडायचे आहेत, तर त्या घटनेच्या स्वरूपात असे काय घटना घडल्या आहेत का इतिहासात, तेही बघणं गरजेचं असते. आणि वर्तमान काळात त्या गोष्टी घडत आहेत का, त्या प्रकारचे विषय निर्माण होत आहेत काय, त्या प्रकारचे गोष्टी पुढे येत आहेत का, आणि भविष्यात त्याचे काय परिणाम होणार आहेत, ह्या सर्व गोष्टीचं काय केलं जाते, एनालिसिस केलं जाते. त्याच्यावरती सखोल अभ्यास केला जातो, विचार केला जातो आणि मगच तो विषय आम्ही तुमच्यासमोर मांडतोय. मित्रांनो, कोणाला वाटत असेल आला समोर बसला, तो कॅमेरा चालू केला आणि बडबड सुरू झाली आणि आपली अक्कल पाजाळली आणि तो गेला, असंच तुम्हाला वाटत असेल मित्रांनो. पण जो वास्तव सांगतोय ना, रिॲलिटी सांगतोय, सत्य मांडतोय, त्याला अभ्यासपूर्वक आपले विचार मांडायचे असतात. कारण जसा तो वागतोय म्हणजे काय, मनात एक आणि जनात एक तसं नव्हे. लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण असा नसतो तो. जो मनापासून पोट तिडकीने बोलत असतो, तो वास्तव मांडत असतो, तो त्याप्रमाणे वागत असतो. मित्रांनो, ही गोष्ट पहिली लक्षात घ्या. त्याप्रमाणे तो वागत असतो, त्या आपल्या आयुष्यात त्याप्रमाणे तो कार्य करत असतो, तसे निर्णय घेत असतो. म्हणजे तुम्ही एक ठरवू शकता की ह्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं आहे, तर त्याच्या विचारानुसार आहे. कुठल्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे त्याच्या विचारधारेवरून समजू शकतो आपण. त्याचं व्यक्तिमत्व काय आहे, त्याची विचारधारा काय आहे, हे आपण समजू शकतो. मित्रांनो, रेटून खोटं बोलणारे अशी सुद्धा आहेत या यूट्यूब चॅनलवरती किंवा इतर माध्यमांवरती, रेटून खोटं बोलणारे, आणि त्यांना जास्त व्ह्युअर्स आहेत, त्यांना जास्त सबस्क्रायबर आहेत. कारण का? कारण ते रेटून खोटं बोलत आहेत. कारण जाणून घेणारे जे आहेत ना, त्यांचे जे व्ह्युअर्स आहेत त्यांना ते जाणून नाही घ्यायचं आहे की तो खरोखरच वास्तव सांगतोय का, खरोखरच वास सत्य मांडतोय का, हे त्यांना जाणून घ्यायची इच्छा नसते. त्यांना फक्त काय, आता वर्तमान काळात काय दिसते, काय परिस्थिती आहे, त्यांनी कधी भूतकाळाचा त्या इतिहासाचा विचार नाही केला आहे किंवा ह्या गोष्टीमुळे काय परिणाम होणार आहेत भविष्यात याचा विचार नाही केला आहे. तसंच मित्रांनो, मी आणखीन एका यूट्यूबरचा उल्लेख केला होता यापूर्वी, ते म्हणजे अश्विन अघोर.
अश्विन अघोर ते आज आपल्यामध्ये अस्तित्वात नाही आहेत, आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांचं देहवासन झालेलं आहे. त्यांची पत्नी आता तो यूट्यूब चॅनल चालवते घनघोर म्हणून. मित्रांनो, असे प्रामाणिक समाजासाठी समाजासाठी सामान्य लोकांसाठी जे झटणारे लोक आहेत ना, त्यांना जे समर्थन हवं ते समर्थन मिळत नाही, याचं दुःख आहे. आता मी तुम्ही म्हणाल तुम्ही पण त्यातलेच आहात, तुम्ही पण समर्थन मागताय. नाही मित्रांनो, मी त्यातला नाही आहे. मी असं का म्हणतोय, कारण ते मी त्या ह्यांना जे आता जे यूट्यूबर आहेत त्यांना मी सांगू इच्छितो, प्रदीपजींना, की तुम्ही जो विचार केला ना बंद करायचा, हा पहिल्या डोक्यातला काढून टाका. हा जो तुम्ही मार्ग स्वीकारला आहे तो मार्ग तुम्ही आता थांबवू नका, त्या मार्गावर चालणं थांबवू नका. तुमचे विचार मांडत जा. कोण त्याला समर्थन करतोय नाही करतोय त्याच्याशी काही मतलब नाही. एक जरी व्ह्युअर असला, एक जरी श्रोता असला तर एकाचे दहा व्हायला, एकाचे शंभर व्हायला, शंभराचे हजार, हजाराचे लाखो व्हायला वेळ नाही लागणार. कारण सत्याला आपल्याला उंची, सत्याची उंची गाठायला वेळ जातो मित्रांनो, सत्याची उंची गाठायला वेळ जातो. त्याला परिश्रम करावे लागतात, त्याला मेहनत करावी लागते, त्याला प्रत्येक वेळी पुरावे मांडावे लागतात, सबूत द्यावे लागतात सत्याला. पण असत्याला पुरावे मांडावे लागत नाहीत. त्याला फक्त रिटून खोटं बोला, असत्य रिटून बोला, बस संपला विषय. शंभर वेळा ते असत्य बोलल्यानंतर लोकांना ते सत्य वाटायला लागते. आणि ते जे वाटून घेतात ना सत्य, शंभर वेळा जे खोट खोटं रेटून बोलले आहेत, असत्य रेटून बोलले आहेत, ते सत्य कोणाला खरं वाटते? ज्यांची सद्विवेक बुद्धी मेलेली आहे, ज्यांचा सद्विचार मेलेला आहे, अशा व्यक्तींना ते सत्य, कारण त्यांना पडताळाच नाही करायचा आहे. त्यांनी कधी इतिहास बघितला नाही आहे, इतिहास वाचण्याचा, इतिहास समजण्याचा प्रयत्न नाही केला आहे, भूतकाळ समजण्याचा प्रयत्न नाही केला आहे. फक्त आता काय दिसते, ऐहिक सुख, क्षणिक सुख. मित्रांनो लक्षात आलं का काय वेळ आली बघा. अशा व्यक्तींना असा निर्णय घ्यावा लागतोय जे प्रामाणिक आहेत, जे वास्तव तुमच्यासमोर ठेवते, सत्य तुमच्यासमोर ठेवते, अशा व्यक्तींना हा अशा व्यक्तींच्या मनात हा विचार आला. प्रदीपजी, मी हा तुम्ही जो विचार केला ना, त्या विचाराला मी आत्महत्या समजेन. म्हणजे त्या यूट्यूब चॅनलची आत्महत्या. निराश होऊन तुम्ही घेतलेला निर्णय, निराश व्हायचंच नाही मित्रांनो. प्रदीपजींना सांगतोय मी, मित्रा निराश होऊ नकोस. आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढण्याची आपल्याकडे क्षमता ठेवायची, कुवत ठेवायची. मग त्याचे परिणाम काही येऊन देत, आपण आपल्या नजरेतून उतरायचं नाही आहे.
मी का ही लढाई थांबवली, का मी माघार घेतली, जास्तीत जास्त काय होणार आहे मित्रांनो? जास्तीत जास्त वाईट काय होऊ शकते कोणाच्या आयुष्यात? एखादी आपण वाईट गोष्ट समजू मानतो, ही वाईट गोष्ट आहे, आपल्या आयुष्यात ही घडलेली वाईट गोष्ट आहे. जास्तीत जास्त वाईट काय तुमच्या नजरेने? मृत्यू. मित्रांनो, जास्तीत जास्त काय होऊ शकतं तर मृत्यू येऊ शकतो. मी त्या मृत्यूला सुद्धा वाईट समजत नाही, ते सत्य आहे, ते सत्य अंतिम सत्य आहे आणि मृत्यूसारखं सत्य आणखीन या जगात कुठलंच नाही आहे. ते एकमेव सत्य आहे मृत्यू, बाकी सगळं असत्य आहे. मग त्या सत्याला सामोरं जायची सुद्धा आपल्या मनात भीती नसावी. जास्तीत जास्त काय होणार तर त्या सत्याला सामोरं जावं लागेल, म्हणजे आपला मृत्यू येईल. त्याच्या पलीकडे आपला कोण अहित करू शकतो का? नाही करू शकत. आणि एका अमुक एका व्यक्तीकडून अमुक एका घटनेमधूनच माझा मृत्यू येणार असेल तर मी कितीही लपलो, कितीही स्वतःचं संरक्षण केलं, कितीही त्या गोष्टीपासून मी लांब राहिलो तरी ती गोष्ट घडणारच आहे मित्रांनो, ती गोष्ट घडणारच आहे. मग मी घाबरून, पळून, लाजून, शरमून कशाला आपलं तोंड लपवून बसवायचं? मी ज्या प्रदीपजींना सांगतोय, मग एखाद्याचा खून करणारा असो ना गुन्हेगार, प्रदीपजींना सांगतोय, एखाद्याचा खून करणारा जो गुन्हेगार असो ना त्याच्यापेक्षा आत्महत्या करणारा मोठा गुन्हेगार आहे. आत्महत्या करणारा मोठा गुन्हेगार आहे, कारण तो हत्या करतोय आपल्या आत्म्याची, आपल्या जीवाची, त्या निसर्गाने दिलेल्या आपल्या मनुष्य प्राण्याची हत्या करतोय तो. त्याला तो अधिकार नाही आहे. त्या निसर्गाने, त्या सृष्टीने त्याला बुद्धी दिलेली आहे आणि त्या बुद्धीचा वापर करून त्या सृष्टीचं, त्या निसर्गाचं, त्या प्रत्येक जीवाचं संवर्धन करणं, संगोपन करणं, त्याचं संरक्षण करणं हे मनुष्य प्राण्याच्या हातात आहे. मग आत्महत्या करणारा हा सर्वात मोठा गुन्हेगार आहे एखाद्या खुन्यापेक्षा, म्हणजे त्रयस्थ व्यक्तीचा खून करणाऱ्यापेक्षा आत्महत्या करणारा. जर हा तुम्ही निर्णय घेतला असेल तर मी त्याला आत्महत्या समजेन. प्रदीपजींना मी सांगतोय, माझा जो व्हिडिओ बघतायत त्यांनाही मी सांगतोय, आपण जे काय करतोय, आपण जे काय कर्म करतोय ते सत्कर्म करतोय की कुकर्म करतोय, एवढंच एनालिसिस केलं खूप आहे. मग सत्कर्म करायचं की कुकर्म करायचं हे ज्याच्या त्याच्या हातात आहे. मित्रांनो लक्षात आलं का? प्रभू रामचंद्रजी आणि रावण याच्यामध्ये ज्ञानी पंडित, ब्रह्मांडाचं ज्ञान असायला म्हणजे ब्राह्मण असा कोण होता तर रावण.
आणि रामजी होते, प्रभू रामचंद्रजी, मन मर्यादा पुरुषोत्तम राम, म्हणजे त्यांच्याकडे जेवढं ज्ञान होतं त्यापेक्षाही दाम दुपटीने राम ज्ञान त्या रावणाकडे होतं. पण त्यांनी काय निवडला, कुठला मार्ग निवडला, तर कुकर्माचा. आणि सत्कर्माचा मार्ग कोणी निवडला, तर प्रभू रामचंद्रजींनी. मग कोणाची भजन पूजन कीर्तन होते, तर प्रभू रामचंद्राचं. शेवटी काय होते, कीर्ती मागे राहते. मला काय मिळालं, मी काय प्राप्त केलं, मी काय प्राप्त केलं, हा यूट्यूब मी चॅनल चालवतोय, त्याच्यातून मी काय पैसा मिळवला, काय धनसंपत्ती मिळवली, त्याच्याशी मला काही लेणं देणं नाही आहे. जे मिळायचे ते मिळणारच आहे आणि जर ते मिळालं तर मी नाकारणार नाही आहे. माझे विचार, माझ्याकडे असलेलं ज्ञान, माझ्याकडे असलेला अभ्यास, माझ्याकडे असलेली माहिती मला पोचवणं गरजेचं आहे. जर मी तशीच ठेवली, माझ्याकडे जे ज्ञान मिळवलं आहे, जी माहिती मिळवलं आहे, जो अभ्यास केला आहे, तो जर मी तसाच ठेवला तर तो कुजून जाईल, त्याचा उपयोगच काही नाही. एका तरी व्यक्तीला त्याचा जर लाभ झाला, माझ्या आयुष्यात मी केलेल्या ज्ञानाचा, माझ्या अभ्यासाचा, माझ्या माहितीचा जर फायदा एका तरी व्यक्तीला झाला, या जगामध्ये एका जरी व्यक्तीला झाला, तर मी स्वतःला धन्य मानेन. म्हणून मी म्हणालो, प्रदीपजी तुम्हाला संबोधतोय मी की एक जरी व्ह्युअर जरी राहिला, एक जरी व्ह्युअर राहिला, कोणीच नाही बघितला व्हिडिओ, तरीही तुम्ही तुमचा यूट्यूब चॅनल बंद करू नका. तुमचे विचार मी ऐकतोय, बऱ्याच जणांचे, असे बऱ्याच यूट्यूबरचे मी विचार ऐकतोय. कारण आता मेनस्ट्रीम जे चॅनल आहेत, जी मीडिया आहे, जे बातमीपत्र देतात, जे समाचार सांगतात, जे न्यूज देतात, त्याच्यामध्ये आता रस राहिलेला नाही आहे. ते फक्त ब्रेकिंग न्यूज देतात. म्हणजे त्यांचा कसा काय धंदा चालेल याच्या पलीकडे ते कुठलाही न्यूज देत नाही, वास्तव समोर ठेवत नाही, वास्तव समोर ठेवत नाही, सत्य समोर ठेवत नाही. ब्रेकिंग न्यूज मराठी चॅनल जे आहेत आता महाराष्ट्रातील, तर ते नळावरच्या भांडणाप्रमाणेच एकमेकांबरोबर भांडणं लावून देण्याचा, बाबा तू काय बोललास, हा काय बोलला, तुझ्याबद्दल हा अमुक बोलला. ते विश्वप्रवक्ते येऊन सकाळीच बसतात आणि मग त्यांच्या तोंडाला ते दांडके लावतात, बस. काही अर्थ नाही मित्रांनो. तो चौथा स्तंभ आहे, या लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे, तो जीर्ण झालेला आहे, त्याला वाळवी लागलेली आहे. मग काय करायला हवं, त्या चौथ्या स्तंभाला भक्कम करण्यासाठी आपल्यासारख्या यूट्यूबरांना जे सत्य, वास्तव, रियालिटी जगासमोर मांडतायत त्यांना काम करणं गरजेचं आहे. मग ते किती लोकांपर्यंत पोचते, किती श्रोते आहेत, किती व्ह्युअर्स आहेत, हे महत्त्वाचे नाही. एका व्यक्तीपर्यंत पोचलं तरी मी म्हणतो धन्य झालो, कारण ती व्यक्ती आणखीन दहा लोकांना आपले विचार पोचवणारच शंभर टक्के. म्हणजे तो व्ह्युअर्स नसला तरी तो आपले विचार पोचवणार. आणि हळूहळू का होईना आप ज्या सत्याची बाजू बळकट होत जाईल, वास्तव बळकट होत जाईल. मित्रांनो लक्षात आलं का? त्याचा मनोरा उभा राहील. कारण सा वास्तवाला, सत्याला नेहमी झगडावं लागते, नेहमी पुरावे द्यावे लागतात. कारण असत्याला पुराव्याची आवश्यकता नसते, ते रेटून असत्य बोलणं बस एवढंच आहे. मागच्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं काय झालं, रेटून खोटं बोला, रेटून खोटं बोला, इंडिया आघाडी, आणि ते एकशे पस्तीसपर्यंत दोनशे पस्तीसपर्यंत जाऊन पोचले सर्व मिळून. पण एकटी भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीसपर्यंत गेली, कारण त्यांनी आपला लेखाजोखा ठेवला, लेखाजोखा ठेवला, त्यांनी वास्तव समोर ठेवलं, त्यांनी श्वेतपत्रिका समोर मांडली, म्हणून ते एकटी भारतीय जनता पार्टी दोनशे चाळीसपर्यंत पोचली. कारण आजही सत्य जिवंत आहे. हे एक स्वच्छ आणि सरळ काय आहे, एक उदाहरण आहे. आजही सत्य जिवंत आहे, आजही सद्विवेक बुद्धी जागृत आहे. ज्यांनी मतदान केलेलं आहे ते सत्याला असत्याला नाकारून, त्या खोट्याला नाकारून, संविधान खतरे में है, लोकतंत्र खतरे में है, या सर्व गोष्टीला नाकारून ज्यांनी जे मतदान केलं आहे आणि दोनशे चाळीसपर्यंत भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीजीला तिसऱ्या वेळा मुख पंतप्रधान बनवलं आहे, याचा अर्थ काय आहे? सद्विवेक बुद्धी जागृत आहे. अजूनही सद्विवेक बुद्धी लयास गेलेली नाही आहे. पश्चिम बंगालमध्ये काय घडते बघताय तुम्ही, युरोपात काय घडते बघतायत, म्हणजे लंडनमध्ये, अमेरिकेमध्ये काय घडते बघताय, पुऱ्या जगामध्ये काय घडते बघते. धर्म आणि अधर्म. मी कुठल्या मुसलमानांबद्दल बोलत नाही किंवा कुठल्या आणखीन कुठल्या तथाकथित धर्माबद्दल बोलत नाही. धर्म आणि अधर्माची लढाई आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जे काही युद्ध होते ना, पहिलं विश्व महायुद्ध घडलं ते सुद्धा कशावर घडलं? धर्म आणि अधर्मावरती, म्हणजे महाभारत. जे काही युद्ध घडते, जे काही छोटे मोठे काही प्रकरणं न्यायालयात जाऊन उभं राहतात, त्याच्या मागचं काय असते? धर्म आणि अधर्म, सत्य आणि असत्य याचीच लढाई असते, आणखीन कुठली नसते मित्रांनो. मग तुम्ही ठरवा तुम्ही कुठल्या बाजूने आहात. म्हणून मी प्रदीपजींना सांगतोय, म्हणून ते घनघोर चालवणाऱ्या त्या वहिनींनाही सांगतोय, की तुम्ही काय राहा, अलर्ट राहा, आपलं कार्य थांबवू नका. त्या वहिनींनाही सांगतोय, त्या प्रदीपजींनाही सांगतोय, आपलं कार्य चालू ठेवा, आत्महत्या करू नका. जर तुम्ही हे यूट्यूब चॅनल बंद केलं तर ती तुमची आत्महत्या असेल, त्याच्या पलीकडे दुसरी कुठलीही गोष्ट नसणार. ही कळकळीची विनंती आहे त्या प्रदीपजींनासुद्धा आणि त्या अश्विनी अघोर यांनासुद्धा, अश्विनी अघोर यांच्या पत्नीलासुद्धा, जे घनघोर हा चॅनल चालवत आहेत आज, त्यांनाही मी सांगतोय, किंवा इतर जे कोण असतील यूट्यूबर आहेत त्यांनाही मी सांगतोय, जे निराश झाले असतील, हताश झाले असतील ह्या व्ह्युअर्स बघून, यांच्याकडे लाखोनी व्ह्युअर्स आहेत आणि फक्त हजारोनी व्ह्यू सॉरी लाखोने सबस्क्रायबर आहेत आणि हजारोनेच फक्त व्ह्युअर्स आहेत. दुःखद आहे मित्रांनो. माझे तर लाखोनी नाही आहेत, हजारोनीच आहेत, अडीच तीन हजाराचेच व्ह्युअर सबस्क्रायबर आहेत. मग मा मला त्याच्यात दुःख वाटायची गरजच नाही आहे. हजारभर जरी व्ह्युअर्स माझ्याकडे आहेत तरी मी त्याला धन्य मानतो. अगदी एक व्ह्युअर जरी असला तरी मी त्याला धन्य मानतो. आता तुम्ही ठरवा काय करायचं ते. आताच मी नुकता एक व्हिडिओ बनवला आहे, याच्यानंतर मी टाकेन, म्हणजे ममता बॅनर्जीवरती आहे तो विषय, त्याने आणलेला कायद्यावरती विषय आहे. बघा, तुम्हाला आवडला तर तोही बघा. मी माझे विचार मांडलेले आहेत, वास्तव तुमच्यासमोर ठेवलेले आहेत, निर्णय तुम्ही घ्या. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार आपल्याला पटत असतील तर लाईक करा आणि आपले कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.